महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारमधील सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यावर एका विवाहित महिलेनं अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. सिद्धांतवर या महिलेने फसवणूक, मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचे आरोप केले आहेत. इतकंच नाही तर छत्रपती संभाजीनगरमधील वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्या मार्फत या महिलेनं सिद्धांत शिरसाटला कायदेशीर नोटीस धाडली आहे. शारीरिक, मानसिक छळ, फसवणूक, धमकी या सगळ्याच प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होऊ लागली आहे. संजय शिरसाट यांच्या मुलावर होत असलेले आरोप नेमके काय आहेत आणि हे प्रकरण तरी नेमकं काय आहे ते जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर हे प्रकरण आहे ओळख मैत्री नंतर चेंबूर येथील एका फ्लॅटवर प्रत्यक्ष भेटीचं. सिद्धांत शिरसाट आणि या महिलेची सोशल मीडियाच्या माध्यमातून 2018 मध्ये ओळख झाली होती. या ओळखीचं रूपांतर पुढे मैत्रीत झालं. त्यानंतर चेंबूर येथील एका फ्लॅटवर त्यांची प्रत्यक्ष भेटही झाली. सिद्धांतकडून महिलेकडे लग्नासाठी तगादा लावला जात होता, परंतु ही महिला आधीच विवाहित होती. लग्न कर नाही तर मी आत्महत्या करेन अशी धमकी सिद्धांतने दिल्याचं समजतंय. सिद्धांत यांनी ब्लॅकमेल करत लग्न कर नाही तर मी आत्महत्या करेन असा आग्रह देखील धरला होता. नंतर सिद्धांतच्या भावनिक आवाहनावर विश्वास ठेवून लग्न केलं. सिद्धांत शिरसाट यांच्यासोबत 14 जानेवारी 2022 रोजी विवाह केल्याचा दावा या महिलेने केलाय. लग्नानंतर मात्र सिद्धांतच्या वर्तणुकीत बदल झाला. त्यांनी मला चेंबूरमधील फ्लॅटमध्ये राहण्यास सांगितलं. छत्रपती संभाजीनगरला येण्यास नकार दिला होता. तू जर पोलिसांकडे गेली तर मी आत्महत्या करेन आणि तुझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करेन. माझे वडील लवकरच मंत्री होणार आहेत, ते एकनाथ शिंदे यांचे उजवे हात आहेत अशी धमकी दिली जात होती असा आरोप या महिलेने केलाय. पोलिसांत तक्रार पण कारवाई नाही असं देखील या प्रकरणी म्हटलं जात आहे. संबंधित महिलेने 20 डिसेंबर 2024 रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती, परंतु या तक्रारीवर पोलिसांकडून काहीच कारवाई झाली नाही. सिद्धांत यांचे वडील मंत्री असल्याने प्रकरण दाबण्यात आल्याचा आरोप कायदेशीर नोटिसीत करण्यात आलाय. चेंबूर येथील वडिलांच्या नावावर फ्लॅट आहे. या ठिकाणीच सिद्धांत आणि संबंधित महिलेचं लग्न झालं होतं. 2 वर्ष चांगली गेली, परंतु पुढे त्याने महिलेकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली. मानसिक छळही केला. सिद्धांत इमोशनल ब्लॅकमेलही करायचा. त्याने या महिलेला छत्रपती संभाजीनगरला कधीच येऊ दिलं नाही. 7 दिवसांच्या आत संबंधित महिलेला नांदवण्यासाठी कायदेशीर नोटीस देण्यात आली आहे. अन्यथा केस दाखल करण्यासाठी पुढील कार्यवाही करू असा इशारा या महिलेच्या वकिलांनी दिलाय. आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच या प्रकरणात मोठं ट्विस्ट आलंय.
हा माझा पारिवारिक प्रश्न आहे आणि माझा मॅटर आहे, हा माझा पर्सनल मॅटर आहे. मला असं मी सांगू इच्छिते की लोकांनी याच्यामध्ये फायदा घेऊ नये. मी आज जो काही हा मॅटर आहे मी क्लोज केलेला आहे. मला हा पुढे विषय वाढवायचा नाही आहे. माझा पर्सनल गोष्टीमध्ये काही लोक थोडंसं म्हणजे खूप काही जास्त बोलत आहे आणि ह्याला मसालेदार सगळ्या गोष्टी सगळं चांगलं मसालेदार करून टीव्हीवर मला आणि माझे फॅमिली आहे त्यांना सर्वांना ट्रोल करत आहे.
तर मंडळी, आपल्याला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? पीडित महिलेवर कोणता राजकीय दबाव तर नसेल ना? कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. पुढील अपडेटसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.